Shashikala किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज आहे गोकुळाष्टमीचे उपवास. आज ना मी ते शेगलाची भाजी, आमच्या गावाला ही शेगलाची भाजी नैवेद्याला करतातच. शेगलाची भाजी, काळ्या सांबार आणि आंबोळ्या. तर मी मागच्या वेळेस आंबोळ्या आणि शे काळ्या सांबार दाखवला, भाजी दाखवली नव्हती. तर मी हे हे बघा, हे असं आहे, हे शेगलाचं पाल आहे. हे मी काय आमच्या गावात त्या आमच्या मराठी लोकांना तर सगळ्यांना माहिती असेल, पण कोणाला माहिती नसेल तर मी हे दाखवायला ठेवलं आहे. ह्याची भाजी मी स्वच्छ धुवू कापून धुवून घेतलेली आहे. त्याला साहित्य का दोन कांदे आणि मिरची, काहीच जास्त साहित्य नाही. आणि आपल्याला ओलं खोबरं बस. ते तेल टाकते, तेल पण व्यवस्थित टाकायचं, तेल आणि कांदा असं मस्तपैकी तेल टाकलंय मी. इथे मी दोन कांदे आणि उभी चिरून अशी दोन ते तीन मिरच्या घेतल्या आहेत, कमी तिखटवाल्या आहेत. जरा जास्तच वाटते. ही मिरची त्याला चांगला असा लाल करून घ्यायचं आहे मिरची आणि कांदा. ही साधी आणि सोपी भाजी आहे आणि पौष्टिक पण आहे. अशी आपण धुतल्यानंतर कापल्यानंतर धुवायची, नाहीतर एकदा धुतली तर आपल्याला कापता येत नाही, पूर्ण हाताला ही चिकटते. म्हणून मी कापल्यानंतर कापल्यानंतर धुतलेली आहे. तर मी हे संपूर्ण लाल कांदा चांगला खरपूस लाल करते. हे बघा, माझा कांदा चांगला लाल झालेला आहे. तर मी ह्याच्यावर ही भाजी टाकते. आपल्याला फक्त कांदा आणि मिरची लाल करायची, जरा तेल जरा चांगलं टाकून त्याला ही भाजी घालायची. मी अशी कापून नितळ ठेवलेली आणि चवीपुरता मीठ. काही भाजीला काहीच खर्च नाही. ते आपल्याला चांगलं हलवायचे. मीठ टाकल्यानंतर ही भाजी कमी होते, म्हणून मीठ पहिल्यांदाच बेताचा टाकायचा, नाही तर पालेभाजी कमी होते ती. बघा आता ही नंतर झाकण ठेवते दोन तीन मिनिटं.
अशी दोन तीन मिनटं आपल्याला झाकण ठेवलं. गॅस माझा एकदम स्लो आहे, स्लो म्हणजे मीडियम आहे. त्याला आपल्याला चांगली वाफ काढून द्यायची आहे थोडीशी. हे बघा, मी जवळजवळ पाच ते सहा मिनटं चांगली तिला झाकण ठेवून वाफ दिलेली आहे. आता आपण खोलून बघूया. तशी मी एकदा खोलून तिला अशी चेक केली होती, हलवली होती, म्हणजे लागेल बिगेल म्हणून. हे बघा, चांगली तिला अशी वाफ सुटलेली आहे. ही भाजी अगदी साधी आणि सोपी आणि पौष्टिक, औषधिक. आपण अशी खात नाही, पण आम्ही वर्षातून एकदा तरी गोकुळाष्टमीला करतोच. काळ्या वाटाण्याचा सांबार, भाजी आणि आंबोळ्या आमच्याकडे हा नैवेद्यच असतो. हे बघा, अशी भाजी चांगली. मी तर तुम्हाला दाखवूया ही भाजी अशी. आता मी याच्यावरून ओलं खोबरं घालते. असे मस्तपैकी असे ओलं खोबरं घालायचं, जेवढं आपल्याला पाहिजे तेवढा. गॅस मी थोडासा वाढवते. अशी मस्त अशी ओलं खोबरं घालून भाजी तयार झालेली आहे. आणि साधी आणि सोपी, फक्त कांदा आणि मिरचीच लागते, हिला काहीच हे नाही आहे, खर्च नाही आहे. भाजी पण महाग नसते ही, पण त्याचा उपयोग आपण करतच नाही. तिला काही शिजायला वेळ लागत नाही, कारण काय आता असा पावसाळा आहे, पाला एकदम मऊ असतो. अशी खरपूस झाली पाहिजे, खाली अशी तिच्यातला मॉइश्चर चांगला हे झाला पाहिजे. चला, कशी वाटली माझी भाजी मला कमेंट करून सांगा. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, बेल आयकॉनला क्लिक करा. आणि शेगाच्या पानाची शेगलाच्या पानाची भाजी कशी वाटली मला सांगा. आजचा खरा आमचा हा हे नैवेद्यच समजा. आता याची सांबार करणार का पोळ्या करणार, आंबोळ्या, आणि त्याचा हे आम्ही त्याच्यावर उपास होणार. आज आम्ही भात खाणार नाही. असं मी दोन मिनटं ठेवते, खोबरं घातलंय म्हणून, आणि तो उतरते. परत दोन मिनिटांनी मी हलवते. हे बघा, एकदम अशी आता सुडसुडीत झालेली आहे. चला, मी झाकण ठेवून गॅस बंद करते. चला, बाय बाय.